Hello? गुरु भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी भारतीय जनता पार्टीच्या वसई विरारच्या अध्यक्षा प्रज्ञाताई आमचे आमदार प्रसादजी लाड आमदार राजनजी नाईक स्नेहाताई दुबे महेंद्रजी पाटील आमचे प्रवक्ते जी वाघ हेमंत मात्रे या माधवीताई नाईक या सर्व मान्यवरांचं मी व्यासपीठावर मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये वसई विरार जिल्ह्यातील बहुजन विकास आघाडीतील महत्वपूर्ण कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतोय आपण जोरदार घोषणा देऊया भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा सर्वात प्रथम राजेश जी यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं राजेश ठाकूर नालासोपारा विधानसभेतील अध्यक्ष स्लमसेल यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय मी त्यांना महेश पाटील जी ठाकूर अध्यक्ष महिला सेल बहुजन विकास आघाडी रविजी पाटील जी पाटील, पाटील दिलीप भोईर हर्ष मात्रे धवल चोरगे ॲडवोकेट जन्मजय प्रजापती पुढे कॅमेरे आहेत त्यामुळे खालून यावं संदीपजी फाटक बोल भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा, जनता पार्टीचा या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते सातत्यानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत आणि आज मोठ्या संख्येने सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या रवींद्र भाऊनच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी येत आहेत त्यांचं मनापासून स्वागत आहे यानंतर सर्व बहुजन विकास आघाडीचे हे कार्यकर्ते आहेत त्यांचं या ठिकाणी आगमन झाले यानंतर मी राजनजी नाईक यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांचं स्वागत करावं आज या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली बहुजन विकास आघाडीचे विरार शहरातील एक गेल्या वीस वर्षापासून असलेले नगरसेवक एक मोठ्या नेत्याने भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने भारतीय जनता पार्टीमध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पार्टी हा पक्ष जरी असला तरी एक परिवार आहे आणि त्या परिवारामध्ये आपण आज आलात आपलं मनापासून स्वागत भारतीय जनता पार्टी जगातली देशातली आणि आता साहेब वसई आपल्या नेतृत्वाखाली आपण जेव्हा ध्यान लक्ष द्यायला सुरुवात केलं तर वसई विरार मध्ये पण नंबर एकची ची पार्टी झालेली आहे आणि आपण राज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि सगळेच प्रदेश प्रदेशाध्यक्ष हे जे काम करतात जो विकास आता होतोय मिळाली नजीकच्या काळामध्ये आठ एक दिवसामध्ये मान्यता मिळेल जो विकास वसई विरारमध्ये आता जो होतोय तो चालू झालाय नवीन आयुक्तही आम्हाला चांगलं सहकार्य करतात विकासासाठी चांगलं सहकार्य करतात आपल्या मार्गदर्शनाने आणि महेश पाटील यांच्यासारखा एक अभ्यासू नगरसेवक की ज्यांना त्यांची बांधिलकी समाजाशी आहे ज्यांची बांधिलकी मतदार अशी आहे आणि विकास कसा व्हावा याच्याकडे चांगले सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशा ते आहेत त्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा आणि त्यांच्या सहकार्याचा फायदा होईल येणारी महापालिका ही भारतीय जनता पार्टी महायुती निश्चितपणे शंभर टक्के जिंकेल असं मी आदरणीय चव्हाण साहेबांना आणि सगळ्यांना विश्वास देतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर मी रविभवना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं सर्वांना विनंती आहे दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा करायची आहेत बोला भारत माता की भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम भारतीय जनता पार्टीचा विजय असो आज वसई विरार या भागामधून भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आदरणीय महेश पाटीलजी राजेश ठाकूरजी सविता ठाकूर रवी पाटील राजेश पाटील दिलीप भोईर हर्षा म्हात्रे धवल चोरगे ॲडव्होकेट तन्मय प्रजापती संदीप फाटक आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या असंख्य अशा कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं सर्वांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण जेव्हा पाहतो तर वसई विरार नालासोपारा या सर्व भागामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अतिशय लक्ष दिलेलं आहे या भागामध्ये दळणवळणाच्या व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने व्हाव्यात या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न हा ते मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी सुरू केलाय आणि त्यामुळे वसई विरार इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्या तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायच्या असतील तर एक विचाराचं सरकार जसं केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे त्याचप्रमाणे याही ठिकाणी वसई विरार या भागामध्ये सुद्धा एक विचाराचं येणाऱ्या काळामध्ये सरकार येणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी महेश पाटील असतील आणि त्यांच्याबरोबर असे असंख्य असे कार्यकर्ते की ज्यांना तिथल्या भागाची तिथल्या नागरिकांची तिथल्या असणाऱ्या विकास कामांची चिंता आहे असे सर्वजण त्यांच्या सहकार्यांबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत मी त्या सर्वांना विश्वास देऊ इच्छितो देवेंद्रजींच्या नेतृत्वात आपण ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी जॉईन केलेली आहे प्रवेश केला आहे आम्ही सर्वजण तिथल्या असणाऱ्या विकासाला एक वेगळी दिशा देण्याचं काम नक्की करू पारदर्शकता आणण्याचं काम त्या ठिकाणी करू ह्या विश्वास देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भाऊ विजय असो भारत माता की हा महत्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपलेला आहे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो खूप खूप धन्यवाद